भरदिवसा घरफोडी करत जिल्ह्यात खळबळ माजवणाऱ्या बंटी बबली जोडीचा शेवटी अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. दर्यापूर, तिवसा, दत्तापूर आणि चांदूर रेल्वे भागात भरदिवसा घरफोड्यांचे सत्र सुरू होते. अखेर पती पत्नीच्या या जोडीचा ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करून पुलगाव बस स्टँड परिसरातून ताब्यात घेतलं. पाहूया आमचे विशेष प्रतिनिधी यांचा सविस्तर रिपोर्ट.
3 मार्च रोजी फिर्यादी बेबी गुणवंत महाजन या त्यांच्या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्याने घरात घुसून तब्बल 4,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरलेत. 8 मार्च रोजी चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आणि तपासाला गती मिळाली. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू करताच पती पत्नीवर संशय आला. पुलगाव बस स्थानकाजवळील कारवाईत शेख नसीम शेख सलीम वय 40 वर्ष आणि त्याची पत्नीला अटक करण्यात आली आहे. तर सखोल चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. केवळ चांदूर रेल्वेतच नव्हे तर मोझरी, धामणगाव रेल्वे, दर्यापूर, तिवसा अशा 5 ठिकाणी घरफोड्यांमध्ये या दोघांचा हात असल्याचं उघड झालंय. या चोरीत मिळालेलं सोनं अमरावतीतील सराफा व्यापारी 44 वर्षीय प्रफुल्ल सुधाकर पाठक याला 2,91,000 रुपयांना विकलं होतं. यामुळे पाठक या सराफा व्यावसायिकालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलिसांनी आरोपींकडनं 11,300 नगद आणि चोरीसाठी वापरलेली टॉमी जप्त केली आहे. ही संपूर्ण कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात PSI Mohammed Taslim, Mulchand Bamburkar आणि टीमने केली आहे.
बंटी बबलीच्या जोडीने अमरावती जिल्ह्यात धडकी भरवणाऱ्या घरफोड्यांची कबुली दिल्यानंतर ग्रामीण गुन्हे शाखेच्या कार्यक्षम तपासाचे कौतुक होत आहे. या कारवाईतून केवळ गुन्हेगारच गजाआड गेले नाहीत, तर इतर ठिकाणी झालेल्या घरफोडी उघडकीस आल्या आहेत. अशाच प्रकारे पोलीस प्रशासन जर तत्परतेने कारवाई करीत राहिले तर गुन्हेगाराला आळा बसेल हे निश्चित.